मित्रांनो, सोशल मीडियाच्या या युगामध्ये अनेक लोक आहेत ना, आपल्या अनेक प्रकारच्या शैलीतून ट्रेंडिंगला असतात आणि फेमस होतात. तर कधी कधी काही आपल्या वाहनांवरती, कारवरती, गाडीवरती, बाईकवरती, ट्रकवरती किंवा STवर सुद्धा अनेक किंवा अनेक प्रकारच्या शायऱ्या वगैरे आपल्याला पाहायला भेटतात. तर अशा काही शायऱ्या कधी कधी आपल्यासमोर येतात, त्या पाहिल्या की आपल्यालासुद्धा वाटतं खरोखर किती किंवा किती त्यानं एकदम सुंदर असं या गाडीवरती किंवा आपल्या वाहनावरती लिहिलं आहे असंच आपल्याला वाटतं. तर या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक रिक्षा आहे, त्या रिक्षावरती असं काही लिहिलं आहे की अनेकांनी त्याचं कौतुक केलं तर काहींनी त्यावरती आपल्या रिॲक्शन दिल्या आहेत. तर कधी कधी कारवरती, ट्रकवरती, टेम्पोवरती किंवा बाईकवर सुद्धा किंवा रिक्षावर सुद्धा आपण अशा प्रकारचे अनेक काही मजेशीर आणि गमतीशीर असे शेअर लिहिलेले असतात, शायऱ्या लिहिलेल्या असतात, त्या आपण पाहतो. त्या पाहिल्या की कधी कधी ते आपण हसतो किंवा कधी कधी अशा प्रकारचे रील्स किंवा फोटो वगैरे व्हायरल होतात आणि ते पाहिल्यावर किंवा वाचल्यावर आपल्यालासुद्धा त्याचा आनंद वाटतो. कधी कधी आपण त्यावर रिॲक्ट होतो किंवा आपली रिॲक्शन देतो. तर असेच एक व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये जे लिहिलं आहे रिक्षावरती ते पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा उत्सुक असाल. तर या रिक्षावरती एका रिक्षावाल्याने लिहिलं आहे की गोत्यात आणणारी नाती ही पोत्यात भरून हाणली पाहिजे, असं या रिक्षावाल्याने लिहिलं आहे. खरोखरच या रिक्षावाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. हा रिक्षाचा फोटो देशमुख या ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता आणि आत्तापर्यंत अनेक लोकांनी यावरती प्रतिक्रिया दिल्या. तर काहींनी म्हटलं यानं खूप धाडस केलं आहे, कारण याच्या जवळचेच नातेवाईक याला धोका देतील. तर अनेकांनी म्हटलं याला कुठेतरी धोका मिळाला असा आपल्याच व्यक्तींकडून, म्हणून यानं असं केलं आहे. तर काहींनी म्हटलं व्हायरल होण्यासाठी लोक काय लिहितील किंवा काय करतील याचा आपण अंदाज लावू शकत नाही. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.